दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
औद्योगिक शाळेतील सुमारे पावणे दोन लाख रुपयांचं साहित्य चोरी गेलं. ही घटना तेवीस ते सव्वीस डिसेंबर चोवीस दरम्यान घडली होती. या प्रकरणी मुख्याध्यापकांनी पंच्याण्णव दिवसांनंतर फिर्याद दाखल केल्यावर सदर बाजार पोलिसांकडे अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोलापुरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या नॉर्थकोट प्रशाला प्रसिद्ध असलेल्या महाराष्ट्र राज्य तांत्रिक प्रशाला तथा औद्योगिक शाळेच्या विविध विभागामधील एक लाख पंच्याहत्तर हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचं साहित्य अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलंय. त्यामध्ये lathe machine, coolant pump, voice swivel base, welding transformer, G D welder lathe machine, tool kit, welding torch, acetylene regulator, oxygen regulator, gas welding blow pipe, cutter, torch, pressure regulator, tachometer, slip ring, induction electric इस्त्री, वायर बंडल या साहित्याचा समावेश आहे. हे सर्व साहित्य केवळ तीन दिवसादरम्यान चोरीस गेलं. मात्र मुख्याध्यापक अमोर किशोर जाधव यांनी पंच्याण्णव दिवसानंतर फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला. पोलीस उपनिरीक्षक साखरे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.